आणि अखेर तुम्ही अ, किती जागा लढणार आहात, स्वबळावर लढणार आहात का, किती जागा लढणार आहात आणि काय नेमकी तयारी आहे या संदर्भात?
Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती झाली पाहिजे ही भूमिका आमच्या वरिष्ठ नेत्यांची होती आणि त्या पद्धतीनं पक्षाने माझी नियुक्ती केली होती इथे बोलण्यासाठी. दोन तीन वेळा आमच्या बैठका झाल्या, बैठकीमध्ये साधक बाधक चर्चा झाली आणि त्यामध्ये युतीचे आकडेसुद्धा जवळपास निश्चित होत आले होते, परंतु भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्ष वेगवेगळ्या एक विचारधारा जरी असेल तरी वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतात आणि मग अनेक पदाधिकारी या ठिकाणी त्यांना न्याय देणं हे हो-, होणार नव्हतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी यांनाही पक्षाला पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या बाबतीत अडचण होत होती आणि शिवसेनेच्याही आमच्या पदाधिकाऱ्याला अडचण होत होती आणि म्हणून आता शिवसेना ही स्वतंत्रपणे या महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे आणि या ठिकाणी मैत्रीपूर्वक लढ आम्ही लढू. अनेक ठिकाणी या ठि-, चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न शिवसेना पक्षाच्या स्थानिक आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. युतीचा प्रयत्न होता, मात्र आता कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, कार्यकर्ते फार आग्रही आहे, हट्टी आहे आणि त्याच्यामुळे आमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी हा निर्णय घेतला आहे की ही निवडणूक आम्ही मैत्रीपूर्वक लढतो.
किती जागा लढ
आता तो आकडा मला या ठिकाणी सांगता येणार नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी शिवसेना या ठिकाणी लढत आहे.
हो, तुमचे शिंदे सेनेचे महत्त्वाचे जे नेते होते जगदीश गुप्ता यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांनी सांगितले की पक्षात त्यांना ज्या आश्वासनं देऊन आणण्यात आलं होतं ती आश्वासनं किंवा पक्षात कोणी त्यांचं ऐकत नाही आहे.
नाही, सन्माननीय जगदीशभाऊ गुप्ता हे पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांचा आदर पक्षामध्ये आहे, त्यांचा ऐकल्यासुद्धा जात आहे. अ, आता ते का रागावले या संदर्भात, अ, मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्यानंतर सविस्तर बोलता येईल.
जागा वाटपाबाबत दगाफटका केला का सर भाजपने तुमच्यासोबत?
अजिबात, अ, दगाफटका म्हणता येणार नाही. ही मी सुरुवातीलाच बोललो की ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. गेले अनेक वर्ष अनेक अनेक कार्यकर्ते हे पक्षाचं काम करतात, अनेक लोक शिवसैनिक म्हणून काम करतात, भारतीय जनता पार्टीचे म्हणून, अ, कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीत कार्यकर्त्याला जर या ठिकाणी लढता येत नसेल तर तो कार्यकर्ता नाराज होतो आणि म्हणून कार्यकर्त्याच्या या निवडणुकीमध्ये आम्ही प्रयत्न केला की हे सर्व जुळून आलं पाहिजे, पण ते जुळून आलं नाही आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही मैत्रीपूर्वक लढत आम्ही लढत आहोत.